लाच घेताना कागल तहसील कार्यालयातील महिला जाळ्यात. कागल येथील तहसील कार्यालयात काम करणाऱ्या अव्वल कारकून अर्थात हेड क्लार्क श्वेता कारंडे हिला 30,000 रुपयाची लाच घेताना लाचलुचपत विभाग कोल्हापूरच्या पथकाने रंगेहात पकडून कारवाई केली. श्वेता कारंडे या तहसील कार्यालय कागल येथे अव्वल कारकून म्हणून काम पाहतात. एका कामामध्ये त्याने 60,000 रुपयाची मागणी केली. काम असे होते की गौण खनिज उत्खनन प्रकरणी परवाना, त्यासाठी संबंधित जमीनधारकाच्या सहमतीने एका कॉन्ट्रॅक्टरने संबंधित जमीन येणेकामी तहसील कार्यालय कागलकडे प्रकरण केले होते. या कामामध्ये सहकार्य करून ते काम फत्ते करण्यासाठी संबंधित श्वेता कारंडे अव्वल कारकून याने 60,000 रुपयाची मागणी संबंधित परवाना मागणी करणाऱ्या जमीन मालकाकडे मागितली. या प्रकरणात संबंधितांनी 30,000 रुपये ॲडव्हान्स देण्यास कबूल झाले असता रंगेहात श्वेताला पकडण्यात आले.